ही nankhatai बघा, ह्यांना किती क्रॅक्स पडले ते. एवढी सुंदर nankhatai बेकरीपेक्षा पण खास्ता nankhatai आपण कढईमध्ये बनवून घेतली आहे. वरून अशी पावडरसारखी असते तशी सेम झाली आहे. तोडून सुद्धा बघूयात. एकदम मस्त खुसखुशीत nankhatai झाली आहे आणि तोडल्यावर जसा भुसा असतो तशी एकदम मस्त खास्ता nankhatai बनली आहे. सगळं साहित्य आपण वाटीने मोजून घेणार आहोत. घरची कुठलीही वाटी घेऊ शकता, फक्त सगळं साहित्य एकाच वाटीने मोजायचं. आपण इथे दोन वाटी पिठी साखर घेऊयात. पिठी साखर रेडीमेड मार्केटमधून आणण्यापेक्षा शक्य असल्यास घरी साखर मिक्सरला लावून बनवायची, म्हणजे फ्रेश आणि भेसळ विरहित पिठी साखर आपल्याला मिळते. आता त्याच वाटीने एक वाटी तूप घेऊयात. तुपाऐवजी डालड्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, nankhatai तितकीच खास्ता बनेल, पण आरोग्याचा विचार केला असता तुपाला प्राधान्य द्या. आता पिठी साखर आणि तूप मिक्स करून घेऊयात. पिठी साखर आणि तूप आपण फेटून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण साधारण आठ ते दहा मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे थोडी फेटून घेण्यात थोडीशी मेहनत लागते, पण जेव्हा ही मेहनत कराल तेव्हा त्याचा रिझल्ट एंडला चांगला दिसेल, म्हणजे nankhatai खूप छान खास्ता बनेल, खुसखुशीत बनेल. हळूहळू हे फेटून घेतलेलं मिश्रण पांढरं होत जातं, म्हणजे हलकं होत जातं, त्यामुळे नानखटाईला आतून छान जाळी पडते. आठ मिनिटे कंटिन्यू मिश्रण फेटल्यावर हे परफेक्ट झालंय की नाही ते चेक करायचं. कुठच्याही एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे थोडंसं मिश्रण पाण्यात टाकून बघायचं. ह्या पद्धतीने पाण्यावर तरंगलं की समजायचं आपलं मिश्रण छान फेटून तयार झालंय. आता बाकीचं साहित्य ह्यामध्ये ॲड करूयात. इथे मी एक चमचा वेलची पावडर ॲड करते, त्यामुळे छान फ्लेवर येईल नानखटाईला. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल तर ते सुद्धा तुम्ही वेलची पावडरऐवजी वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये मैदा घेऊयात. ज्या वाटीने पिठी साखर आणि तूप घेतले त्याच वाटीने दोन वाटी मैदा घेते. मैदा आपण चाळून घेणार आहोत. चाळून घेणं महत्त्वाचं आहे, ह्यामुळे पिठाचा कण कण मोकळा होतो. मैदासारखा बेसन सुद्धा चाळून घेणार आहोत. एक वाटी बेसन घेते. बेसन चाळून घेतल्यावर पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रव्याचा वापर नानखटाईमध्ये कमी करायचा, कारण पीठ खाताना मऊ लागतं आणि रवा जास्त पडला असेल तर रवा थोडासा करकरीत जास्त लागतो, म्हणून रव्याचं प्रमाण कमी घ्यायचं नानखटाईमध्ये. रवा सुद्धा चाळून घेतला. सगळं साहित्य चाळून घेतल्यावर ह्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे.
आता हे सगळे जिन्नस चमच्याने एकत्र करूयात. चमच्याने अगदी हलक्या हाताने हे फक्त मिक्स करायचं आहे. आपल्याला हे फेटून घेतलेल्या मिश्रणामध्ये सुकं पिठं फक्त मिक्स करायची आहेत आणि हे ओलसर करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यावरती आता हाताने हे मिक्स करून घ्यायचं. आपण हे मळून घेणार नाही आहोत की ह्याचा गोळा सुद्धा बनवून घेणार नाही. ह्यामध्ये आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा एक थेंबही घालायचा नाहीये. आपल्याला हे असं सुट्टं पीठ करून घ्यायचं आहे. सांगितलेल्या प्रमाणात सगळं साहित्य घेतलं तर व्यवस्थित पीठ भिजलं जातं. आता हे मिक्स करून घेतलंय, ह्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे सगळे जिन्नस छान सेट होतील आणि रवा सुद्धा छान भिजेल. तोपर्यंत कढई प्रीहीट करून घेऊयात. गॅसवर पसरट कढई ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, अगदी nankhatai होईपर्यंत. आता कढईमध्ये मीठ घेऊयात. मिठाऐवजी वाळू सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये मी वाटी ठेवते. ह्या वाटीवरती नानखटाईची प्लेट ठेवणार आहोत. आता झाकण लावून दहा मिनिटे प्रीहीट करून घेऊयात. पंधरा मिनिटे पीठ सुद्धा चांगला सेट करून घेतलंय. आता ह्याच्या nankhatai बनवून घेऊयात. nankhatai एकाच आकारात येण्यासाठी मी असा चमचा घेतलाय. चमच्याने मिश्रण घेऊन अगदी हलक्या हाताने लाडूसारखा गोळा बनवून घ्यायचा. त्याला अजिबात दाबायचं नाही की शेप द्यायचा नाहीये, कारण भाजताना यांना आपोआप नानखटाईचा आकार येतो. मी बदामाचे उभे काप करून घेतले ते ह्यावरती लावते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावू शकता किंवा प्लेन ठेवला तरीही चालेल. आता हे प्लेटमध्ये ठेवत जाऊया. प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतलंय, म्हणजे nankhatai चिकटणार नाही, इझिली प्लेटपासून वेगळी होईल. आता ह्या पद्धतीने बाकीच्या nankhatai पण अशाच बनवून घेऊयात. nankhatai बनवताना एकच गोष्ट जास्त इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे पीठ जरासुद्धा मळायचं नाहीये. अगदी हलक्या हाताने आपल्याला मिश्रण मिक्स करून नानखटाईचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पाणी आणि दूध जरासुद्धा वापरायचं नाहीये. हे बघा, मी पहिल्या बॅचसाठी ते nankhatai बनवून घेतल्यात, त्या मी अशा अंतर ठेवून बसवल्यात. ह्यामुळे प्रत्येक बिस्किटला चांगली वाफ लागते आणि चांगलं बेक होतं बिस्किट. आता आपण हे कढईमध्ये ठेवूयात आणि झाकण लावून पंचवीस ते तीस मिनिटे लो टू मीडियम गॅसवरती बेक करून घेऊयात. पंचवीस मिनिटांनी झाकण काढूयात. हे बघा किती मस्त nankhatai फुलले आहेत ते आणि ह्यांना खूप सुंदर क्रॅक सुद्धा पडलेत. आता बाकीच्या दोन बॅच सुद्धा बेक करून घेऊया. प्रत्येक बॅच आपण पाहणार आहोत. ही बघा, सेकंड बॅच सुद्धा खूप छान तयार झाली आहे. थर्ड बॅच बघूयात. थर्ड बॅचला मी मोठी प्लेट घेतली आहे, जेणेकरून राहिलेल्या सगळ्या मिश्रणाच्या nankhatai एकत्र बेक होऊन येतील.
हे बघा, हे सुद्धा खूप छान बेक झालंय. आपण सगळी nankhatai प्लेटमध्ये काढून घेतली आहे. खूप छान तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने nankhatai बनवा, म्हणजे अशा छान छान nankhatai तयार होतील.
तर फुलांचे नक्षीदार nankhatai बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी साखर मिक्सर जारमध्ये घेऊयात. साखर आपल्याला दळून पावडर बनवून घ्यायची आहे. सर्व साहित्य आपण या एकाच वाटीने घेणार आहोत. कोणतीही एक वाटी सेट करायची आणि सगळं साहित्य एकाच वाटीने घ्यायचं. तर ही बघा, साखर आपण छान बारीक दळून घेतली आहे. आता ही पावडर एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. ह्यामध्ये आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता. पिठी साखर तुपामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर आणि तूप मिक्स झाल्यावरती आपल्याला हे मिश्रण दोन ते तीन मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. यामुळे मिश्रण हलकं बनतं आणि नानखटाईला छान जाळी पडते. तर हे बघा, आपण हे मिश्रण दोन ते तीन मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतलंय. जशी केकची क्रीम असते सेम तसंच हे मिश्रण पांढरं शुभ्र आणि हलकं तयार झालंय. आता यामध्ये दोन वाटी मैदा घेऊयात. मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. मैदा घेतल्यानंतर एक वाटी बेसन घ्यायचं आहे. मैदा आणि बेसन घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने पाव चमचा बेकिंग पावडर घेतली आहे आणि तीन ते चार चिमूट एवढा खायचा सोडा घेऊयात. पाव वाटी दूध घ्यायचं आहे. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दुधाचा आपल्याला जास्त वापर करायचा नाहीये. जेवढं दूध घेतलंय तेवढंच दूध पुरेसं आहे. आता हे सगळं मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. मिश्रण एकत्र करताना किंवा गोळा बनवताना कोरडा वाटत असला तरीही हाताच्या गरमीने ह्याला ओलावा निर्माण होतो आणि याचा छान गोळा तयार होतो. हे मिश्रण आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे अजिबात मळून घ्यायचं नाहीये. फक्त एकत्र येऊन गोळा बनत नाही तोपर्यंतच हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, तीन मिनिटातच याचा छान गोळा तयार झालाय. आता आपल्याला ह्या गोळ्याचे छोटे छोटे पण समान गोळे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी असा चमचा घेतलाय, त्यामध्ये पीठ सेट करून काढून घ्यायचं आहे. ह्यामुळे आपल्या सर्व nankhatai एक समान एकसारख्या बनतील. तुम्ही सुद्धा चमच्याच्या मदतीने किंवा छोटी वाटी असेल तर ती घेऊ शकता किंवा अंदाजाने सुद्धा गोळे बनवू शकता.
तर इथे मी सर्व मिश्रणाचे एक समान गोळे बनवून घेतलेत. आता nankhatai तयार करायच्या आधी आपण प्लेट तयार करून घेऊयात. इथे मी एका प्लेटला तूप लावून घेते. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप लावून झाल्यावर बटर पेपर ठेवूयात आणि ह्याला सुद्धा वरून हलकं तूप लावून घेऊयात. बटर पेपर नसेल तर तूप लावून वरून गव्हाचं पीठ किंवा मैदा पसरवून घेऊ शकता. आता आपण सुंदर nankhatai तयार करून घेऊयात. ह्यामधला एक एक गोळा घेऊन त्याला पेढ्यासारखा आकार देऊयात. पेढ्यापेक्षा थोडासा फ्लॅट करायचा. त्यानंतर सुरीने ह्याला काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने वरती हलके काप करून घ्यायचे. आता आपल्याला कैचीने दोन रेषांच्या मध्ये असा कट लावून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर फुलाच्या पाकळ्या तयार होत आहेत. आता आपल्याला हे फूल डबल पाकळ्यांचे करून घ्यायचे आहे. त्यासाठी दोन पाकळ्यांच्या मध्ये सुरीने ह्या पद्धतीने कट लावून घ्यायचे आहेत. सुरीने कट करताना एका गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे सुरी धारदार नसावी, कारण हाताला इजा पोचू नये म्हणून. कट लावून झाल्यावर ह्याला सुद्धा आपल्याला पाकळ्यांचा आकार द्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा बनवत असाल तरीही परफेक्ट बनेल एवढी सोपी पद्धत आहे. हे बघा, आपलं सुंदर डबल पाकळ्याचं फूल. आता आपण हे प्लेटमध्ये ठेवूयात. मी तुम्हाला अजून एक फूल बनवून दाखवते. सुरुवातीला गोळा घेऊन तो पेढ्यासारखा थोडासा फ्लॅट करून घ्यायचा. त्यानंतर सुरीने वरून हलके ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे. दोन रेषांच्या मध्ये कैचीने असा कट केल्यावर सुंदर पाकळ्या तयार होतात. दोन पाकळ्यांच्या मध्ये सुरीने कट द्यायचा आणि त्याला पुन्हा हाताने पाकळ्यांचा शेप द्यायचा. हे बघा, आपलं दुसरं सुंदर फूल तयार. हे सुद्धा प्लेटमध्ये ठेवूयात. प्लेटमध्ये ठेवताना थोडी जागा सोडूनच nankhatai सेट करायची. बाकीच्या nankhatai पण अशाच बनवून घेऊयात. तर हे बघा, इथे मी पाच nankhatai अशा जागा करून सेट करून घेतल्यात. आता ह्या आपण बेक कशा करायच्या ते पाहूयात. कढई मी पाच मिनिटे स्लो टू मीडियम गॅसवरती प्रीहीट करून घेतली आहे. त्यामध्ये ही प्लेट ठेवूयात आणि झाकण ठेवून मंद आचेवरती वीस मिनिटे आपल्याला ही बिस्किटे बेक करून घ्यायची आहेत.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
वीस मिनिटांनी बघूयात. नानकटाईला खालून थोडासा ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. आपण ही कढईमधून काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि बाकीची nankhatai सुद्धा अशीच बेक करून घेऊयात.
तर ही बघा, आपण nankhatai पूर्णपणे थंड करून घेतली आहे. एक nankhatai मी तुम्हाला जवळून दाखवते. बेकिंग पेपरमुळे अगदी सहज प्लेटपासून वेगळी होतात, चिकटून राहत नाहीत. ही बघा, आपली सुंदर फुलांची nankhatai बिना साचा किती सुंदर डिझाईन आली आहे बघा. तळाच्या साईडने खूप छान जाळी पडली आहे. जशी बेकरीमध्ये बिस्किट्स मिळतात सेम तशीच. तोडून सुद्धा बघूयात. ही बघा, खूप छान खुसखुशीत झाली आहे आणि आतून सुद्धा ह्याला छान जाळी पडली आहे. मी या नानखटाईमध्ये कुठचाही फ्लेवर वापरला नाहीये, तरी ही चवीला छान लागते. तुम्ही ह्यामध्ये व्हॅनिला एसेन्स किंवा वेलची पावडर सुद्धा वापरू शकता. तुम्ही बऱ्याच वेळा nankhatai बनवली असेल, पण एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा.
तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.